सोलापूरचा एक असा चोर जो राष्ट्रीय पातळीवर मोठमोठ्या चोऱ्या करायचा... अगदी धूम चित्रपटातल्या ऋतिक रोशनलाही लाजवेल अशा काही चोऱ्या या चोराने केलेल्या आहेत... पंचाक्षरी संगय्या स्वामी असं या चोराचं नाव असून तो सोलापूरचा रहिवासी आहे... या चोराने थोड्या थोडक्या नव्हे तर दोनशे घरं फोडून चोऱ्या केलेल्या आहेत... तर आपल्या अभिनेत्री असलेल्या गर्लफ्रेंडला तब्बल तीन कोटींचा बंगला त्याने गिफ्ट देखील दिलाय... सध्या पोलिसांनी या पंचाक्षरी संगय्या स्वामी या चोराला अटक केली आहे... नेमकं हे प्रकरण काय आहे याचा सविस्तरपणे आढावा या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत... नमस्कार, मी हुसेन नदाफ आणि तुम्ही पाहताय S PRIME NEWS. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर लगेचच S PRIME NEWSला सबस्क्राईब करा आणि त्यानंतर मात्र बेल आयकॉन दाबायला विसरू नका... या सोलापूरचा रहिवासी असलेल्या इंटरनॅशनल चोराने दोन हजार तीन साली एक लॅपटॉप चोरलेला होता... त्यानंतर त्याला चोरीची अशी काही सवय लागली की चोरीला त्याने आपलं प्रोफेशन बनवलं... आता त्याची ओळख एक इंटरनॅशनल चोर म्हणून आहे... त्याचं झालं असं की पंचाक्षरी स्वामीने नऊ जानेवारीला एका मोठ्या उद्योजकाच्या घरामध्ये चोरी केली... त्या उद्योजकाच्या घरामधून बारा लाखांचे सोन्या चांदीचे दागिने त्याने लंपास केले... आता इतक्या मोठ्या उद्योजकाच्या घरामध्ये चोरी केल्यानंतर पोलिसांवर या चोरीचा तपास लावण्याचा मोठा दबाव होता... त्या चोरीच्या तपासासाठी बंगळुरू पोलिसांनी तब्बल दोनशेच्या वर सी सी टी व्ही कॅमेरे तपासले... या सी सी टी व्ही कॅमेऱ्यांच्या फुटेजमध्ये त्यांना पंचाक्षरी स्वामी हा चोर आढळून आला... त्यानंतर आता पोलिसांनी एकोणीस जानेवारीला त्याला अटक केलेली आहे... स्वामी हा चोरीसाठी मोठमोठ्या उद्योजकांची घरे निवडायचा, जेणेकरून तो अशी घरे निवडायचा की त्याला पुढे आणि पाठीमागे दरवाजे असावेत... एका चोरीच्या प्रकरणात त्याने यापूर्वी देखील गुजरातमध्ये पाच वर्षांची शिक्षा भोगली आहे... या स्वामीने आसामच्या एका महिलेसोबत लग्न देखील केलं. त्याला एक मुलगा देखील आहे. मात्र त्यांना सोडून हा चोर असलेला पंचाक्षरी स्वामी एका अभिनेत्रीसोबत प्रेम प्रकरण करतोय. स्वामीने या अभिनेत्रीला तर तब्बल तीन कोटी रुपयांचा बंगला गिफ्ट दिलाय. मात्र बंगळुरूमध्ये एका उद्योजकाच्या घरामध्ये चोरी करणं या चोराच्या मात्र चांगलंच अंगलट आल्याचं दिसतंय. कारण त्याची ही एक चोरी सापडल्यामुळे त्याने केलेली अन्य चोऱ्यांची प्रकरणे देखील आता बाहेर पडू लागली आहेत. तसेच चोऱ्या करून कोट्यावधींची संपत्ती त्याने गोळा केल्यामुळे आता ईडी, सीबीआय सारख्या तपास यंत्रणा देखील त्याच्या मागे लागण्याची शक्यता आहे. सध्या व्हिडिओला आपण इथंच थांबूयात. अशाच प्रकारच्या बातम्या पाहण्यासाठी आजच S PRIME NEWSला सबस्क्राईब करा.